सत्यमेव जयते. आरक्षण या विषयाच्या संदर्भाने मी सातत्याने असंख्य वेळा माझी भूमिका मांडली आणि ती कायद्याच्या दृष्टिकोनातून मांडली. अर्थात ही भूमिका मांडताना मला बऱ्याचदा टीकेचा धनीही व्हावं लागलं, परंतु जी भूमिका मी मांडते आणि अत्यंत वस्तुनिष्ठ पद्धतीने मांडते, मला वाटतं हळूहळू ती भूमिका आता बऱ्याच जणांना पटतही असेल. आणि ती भूमिका एकदा पटली की मग आपल्या असं लक्षात येईल की आज सातव्यांदा जरांगेंनी सोडलेलं उपोषण आणि जिंकलेले फडणवीस हरलेले जरांगे म्हणजे नेमकं काय, आणि या सगळ्यांचा आरक्षण हा विषय जर कुणी राजकारणासाठी हाताळत असेल आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसांची फसवणूक होत असेल तर त्यावर आपण काय सावध भूमिका घेतली पाहिजे हे जरा समजून घ्यायला मदत होईल. चला पटापट पटापट एक एक गोष्ट समजून घेऊया. मुळात आरक्षण म्हणजे काय? 1930ला States and minorities अर्थात संस्थाने आणि अल्पसंख्य समाज हे पुस्तक बाबासाहेबांनी लिहिलं आणि या पुस्तकामध्ये आरक्षणाची व्याख्या सांगताना त्यांनी असं सांगितलं की पिढ्यानपिढ्या ज्यांचे जगण्याचे अधिकार प्रस्थापित व्यवस्थेने नाकारलेले आहेत ते अधिकार त्यांना परत करून जगण्याच्या स्पर्धेत निर्धोकपणे उतरण्याचं सामर्थ्य प्राप्त करून देणं म्हणजे आरक्षण. आता पिढ्यानपिढ्या जगण्याचे अधिकार नाकारले म्हणजे काय, तर ज्या लोकांना गावबंदी, स्पर्शबंदी, रोटीबंदी, बेटीबंदी, लोटीबंदी अशा वेगवेगळ्या बंद्यांनी जायबंदी केलेलं होतं आणि ज्या लोकांना स्पृश्य अस्पृश्य या भेदभावामध्ये अक्षरशः बहिष्कृत ठरवलं होतं किंवा जनावरापेक्षाही हीन जगणं होतं, त्या लोकांना जर मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर त्यांच्यासाठी आरक्षण किंबहुना एक वेगळी सोय असली पाहिजे असं म्हटलं गेलं. याला अजून सोपं करून सांगायचं म्हटलं तर जसं राजर्षी शाहू महाराज म्हणाले की जर सगळे सशक्त घोडे असतील आणि एखादा घोडा अशक्त असेल तर अशक्त घोडे हे सशक्त घोड्यांच्या सोबत स्वतःचं खाद्य खाऊ शकणार नाहीत, त्यांची खाण्याची व्यवस्था वेगळी करावी लागेल, कारण सगळ्या सशक्तांनी जर खाऊ संपवला तर अशक्त घोड्याला कसा मिळेल. किंवा अजून जरा सोपं करून सांगायचं झालं तर जरा पुढच्या आधी कलमांकडे की आरक्षण हा विषय आला कुठे, तर आरक्षण हा विषय आला भारतीय राज्यघटनेच्या प्रकरण 3 मध्ये अर्थात मूलभूत हक्कांमध्ये. मूलभूत हक्क कलम 12, कलम 13 हक्काची व्याख्या करण्यामध्ये खर्च झाले, कलम 14 कायद्यापुढे समान सगळे आहेत, कलम 15 भेदभावास प्रतिबंध, कलम 16 सर्वांना समान संधी. आता सगळ्यांना समान संधी असं म्हटलं गेलं, पण प्रत्येक कायद्याला अपवाद असतो, कलमाला अपवाद असतो. तसा कलम 16 पण एक अपवाद सांगितला, त्याला कलम 16(4) अ म्हटलं गेलं आणि अपवाद असा सांगितला की जरी सगळ्यांना समान संधी असली तरी ज्या लोकांना बहिष्कृत ठरवले किंवा ज्या लोकांचे जगण्याचे अधिकार नाकारलेले आहेत ते अधिकार त्यांना देण्यासाठी काही लोकांना संधीमध्ये थोडासा बदल करावा लागेल किंवा त्यांना थोडीशी आपल्याला वेगळी स्थिती परिस्थिती तयार करून द्यावी लागेल. कलम 16(4ने सांगितलं आणि त्यानुसार आपल्याकडे आरक्षणाची संकल्पना आली. अगदी सुरुवातीच्या काळात जे काही आपल्याकडे आरक्षण होतं त्याच्यामध्ये शेड्यूल कास्टला 13%, शेड्यूल ट्राईबला 7%, OBCला 19%, SBCला 2%, मग त्याच्यामध्ये DNT D नोटिफाईडचे वेगळे 3%, मग NTBचे 2.5%, NTC, NTD, NTBमध्ये जवळपास 42 जाती, 42 जातींना मोजून 2.5% आणि NTCमध्ये एक जात धनगर आरक्षण परत त्यांचं 2.5-3%, मग पुन्हा NTD एकच जात वंजारी, मग त्यांचं वेगळं आरक्षण, अशा सगळ्या गोष्टी आल्या. आता या सगळ्यांच्यामध्ये एक एक आपण अजून एक प्रोव्हिजन समजून घेतली पाहिजे, ती परिशिष्टांची. आपल्याकडे घटनेत मूळ परिशिष्ट 8 होती, मात्र जी पहिली घटना दुरुस्ती झाली 1951ची, त्या घटना दुरुस्तीमध्ये एक 9वं परिशिष्ट जोडलं. आणि हे परिशिष्ट का जोडलं माहिती आहे का? तर जेव्हा जेव्हा सत्ताधाऱ्यांना असं वाटतं की काही कायदे हे आपल्याला जाचक ठरू शकतात किंवा काही कायदे आपले अंगलट येऊ शकतात, तर त्यावेळेला आपल्याला जर झेपत नसेल गोष्ट आणि लोकांचा आग्रह वाढत असेल तर आपण सरळ सरळ त्या नवव्या परिशिष्टाकडे बोट दाखवायचं. काय होतं नववं परिशिष्ट? तर साध्या भाषेत सांगायचं झालं तर 9 clause or 9th schedule is a parking place for unwanted acts, की तुम्हाला काही कायदे पार्क करून ठेवता येतील. उदाहरणार्थ काही कायदे तिजोरी बंद करायचे आणि त्याची चावी फेकून द्यायची समुद्रामध्ये, की ते परिशिष्टच उघडता येणार नाही, ती तिजोरीच कधी उघडता येणार नाही, यासाठी नवं परिशिष्ट. आता हे नवं परिशिष्ट तयार झालं. या नव्या परिशिष्टाचा पुढे काय संबंध आला तेही नीट समजून घ्या. या नव्या परिशिष्टाचा संबंध अनेक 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 अर्थाने वारंवार येत गेला. जेव्हा नव्या परिशिष्टामध्ये काही कायदे टाकायचा प्रयत्न झाला त्यावेळेला नव्या परिशिष्टातला कायदा जर उघडून बघायचा असेल, उघडून, तर त्याच्यासाठी आपल्याकडे घटना दुरुस्तीची पद्धत सांगितली. आणि ही घटना दुरुस्तीची जी पद्धत होती त्यात 3 पद्धती सांगितल्या, साधी, विशेष, अतिविशेष आणि परिशिष्ट उघडण्यासाठी अतिविशेष पद्धती सांगितली, जी 368 क नुसार होते. आणि अतिविशेष पद्धतीनुसार संसदेमधलं स्पष्ट बहुमताचा आकडा, किंबहुना 2/3 बहुमताने जर म्हटलं की नाही आता आपल्याला परिशिष्ट उघडायचंय तर आणि तरच ते परिशिष्ट उघडता येतं. नीट समजून घ्या. आता हे सगळं चालू होतं आणि मग आपल्या मनात एक एक प्रश्न, म्हणजे सतत लोक म्हणतात का आरक्षण मिळणार नाही? आपण म्हणतो अहो नाही, शक्य नाही आहे ते, का आरक्षण मिळणार नाही? तर त्याचं कारण असं सांगितलं जातं की आरक्षणाची मर्यादा 50% वर जाऊ शकत नाही. 50% वर का जाणार नाही बरं मर्यादा? जर तमिळनाडूमध्ये 69% आरक्षण आहे तर Maharashtra त का बरं 50% वर जाणार नाही? असा प्रश्न आपल्याला पडणं हे फार फार स्वाभाविक आहे.
सहज शक्य आहे की तिकडे 69% आरक्षण आहे, मग Maharashtra तच का बरं नाही? तर कृपया जरा परिस्थिती समजून घ्या की Maharashtra त का करू शकत नाही आपण आणि ते तमिळनाडूमध्ये का आहे. तर तमिळनाडूची परिस्थिती पहिल्यांदा नीट समजून घ्या. तमिळनाडूमध्ये जे आरक्षण मिळालं त्या आरक्षणाची जर इतिहास जर बघितला तर तो साधारणतः स्वातंत्र्यपूर्व काळापासूनचा इतिहास आहे. 1954ला म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर जे घटनेतलं जे काही आरक्षण होतं तमिळनाडूमध्ये, ज्याचा कायदा झालेला होता, ते आरक्षण होतं एकूण 41%. पुढे अजून काही लोकांची मागणी वाढली की नाही, आपलं आम्हाला आरक्षण पाहिजे, आमच्या वर्गाला आरक्षण पाहिजे. त्यावेळेला जे काही ऑल इंडिया अण्णा द्रविड मुन्नेत्र कळघम होता, ज्याला आपण AIADMK म्हणतो, त्या अण्णा द्रविड मुन्नेत्र कळघमच्या पक्षाने हे आरक्षण जे 41% होतं ते 50% आणलं. पुन्हा लोकांची मागणी वाढली आणि 1980मध्ये जे आरक्षण 50% झालं होतं ते आरक्षण 1990ला 69% झालं. हे फार विशेष आहे. 1990ला तमिळनाडूमध्ये आरक्षणाची मर्यादा 69% झाली. पण तमिळनाडूचे लोक हुशार होते. त्यांनी केलंय काय, त्यांनी हे जे आरक्षण आहे 69% ते तयार झालं, पारित झालं आणि लगेचच आमच्याकडे एवढं आरक्षण झालेलं आहे असं म्हणत ते केंद्राकडे नेलं. आणि केंद्रामधली जी सरकार होती, त्यावेळेचं जे काही सरकार होतं त्या केंद्राच्या सरकारसमोर ठेवलं की अहो हे आरक्षण पुन्हा भविष्यात काही प्रॉब्लेम नको व्हायला, मग आता आमचा कायदा झालेला आहे, पार्लमेंटचा पण कायदा करून टाका आणि लगेचच हे 9व्या परिशिष्टात ठेवून द्या बरं, तिजोरीत बंद करा. बंद केलं तिजोरीमध्ये. 69% आरक्षण कायदा झाला, सगळं झालं आणि ते आरक्षण पुन्हा नव्याने काही त्याच्यावर चर्चा नको म्हणून ते आरक्षण 9व्या परिशिष्टामध्ये टाकून देण्यात आलं. किती साली? 1990 साली. आता 90 साली जे आरक्षण 9व्या परिशिष्टामध्ये टाकलेलं आहे आणि 9वं परिशिष्ट सहजासहजी उघडता येत नाहीये. 1992ला काय झालं बघा. 1992ला इंदिरा सहानी खटला झाला आणि इंदिरा सहानी खटल्यामध्ये जेव्हा आरक्षणाला आव्हान देण्याची वगैरे भाषा सुरू झाली त्यावेळेला इंदिरा सहानी खटल्यामध्ये 9 न्यायाधीशांच्या बेंचने सांगितलं की आरक्षणाची मर्यादा 50% वर आता नेता येणार नाही.
लोकांच्या मनात पुन्हा प्रश्न निर्माण झाला की जर आरक्षणाची मर्यादा 50% वर नेता येणार नाही तर मग हे आरक्षण 69कडे कसं काय गेलं? कुठलं आरक्षण? तमिळनाडूचं. चला रिवाईव्ह करा, चला त्याची पुनर्समीक्षा करा, पुनरावलोकन करा. पण पुनर्समीक्षा करण्यासाठी किंवा पुनरावलोकन करण्यासाठी मुळात त्या आरक्षणाचं जे काही सगळा कायदा तयार केला होता तो पार्क कुठे केला होता? 9व्या परिशिष्टामध्ये. आणि 9वं परिशिष्ट उघडताच येत नाही. गंमत काय बघा, 90ला कायदा केला, 92ला Supreme court सांगते की मर्यादा 50च्या वर जाणार नाही, पण जो 90चा कायदा होता तो यातनं सुटला, तो सेफ राहिला, तो होता तमिळनाडूचा कायदा. आता हा सगळा जर पट बघितला आपण की आरक्षणाचा हा पट कसा चालत आला आणि मुळात फंडामेंटल राईट्सच्या संदर्भाने जेव्हा कधी निर्णय घ्यायचा असतो, फंडामेंटल म्हणजे मूलभूत हक्क, आणि मूलभूत हक्क कुठं आहे तर घटनेच्या तिसऱ्या प्रकरणामध्ये कलम 12 ते 35 मध्ये, तर त्याच्या संबंधाने काहीही निर्णय घ्यायचा असेल तर तो निर्णय घेण्याचा अधिकार राज्य सरकारला अजिबातच नाही. आता जर राज्य सरकारला हा अधिकार नाही आहे आणि तो अधिकार फक्त आणि फक्त केंद्राला आहे, असं एकदा नाही आपल्याकडे 2-3 वेळा झालेलं आहे. म्हणजेच याच्या आधी जेव्हा गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य खटला झाला तेव्हाही सांगितलं गेलं की मूलभूत हक्कांच्या संबंधाने पार्लमेंटमध्ये, आणि पार्लमेंट पण त्याच्यावरती गदा आणणार नाही, लक्षात घ्या. किंवा केशवानंद भारती खटला, त्याही वेळेला हा संघर्ष फार पुढे आलेला होता. आता Maharashtra त Maratha आरक्षणाचा वाद सुरू झाला. मुद्दा काय चाललाय की Maratha आरक्षणाच्या संबंधाने जेव्हा वाद सुरू होतो तेव्हा पहिलं म्हणणं हेच येतं की आरक्षणाची मर्यादा 50% वर वाढवता येणार नाही, 50% ऑलरेडी झालेले आहे. मग आंदोलक असं म्हणतात की मग तमिळनाडूच्या आरक्षणाचं काय? मग मुद्दा असा तयार होतो की तमिळनाडूचं आरक्षण तर 90ला झालं आणि ते 9व्या परिशिष्टात, बरं मग तुम्ही आमचंही 9व्या परिशिष्ट उघडा आणि दुरुस्ती करा. 9वं परिशिष्ट उघडायचं असेल तर काय करावं लागतं? तर 9वं परिशिष्ट उघडायचं असेल तर घटना दुरुस्ती करावी लागते. घटना दुरुस्ती कशी होते? घटना दुरुस्ती होते कलम 368ने. आता हे जे काही कलम 368ने होणारी घटना दुरुस्ती आहे यातली पहिली दुरुस्ती ही अत्यंत साधी असते. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडे किती खासदार आहेत? 543. तर 543 पैकी असं गृहीत धरा की 100 ते 150च खासदार आहेत आणि 150 खासदारांमध्ये एक एक विधेयक टाकलं आणि साधारणतः 75-80 लोकांनी म्हटलं की यस, आम्हाला मान्य आहे, तरीसुद्धा विधेयक पारित होतं. त्याला म्हणतात साधी दुरुस्ती. कारण 543 पैकी फक्त 150च लोक हजर होते आणि 150तल्या 80 लोकांनी म्हटलं की आम्हाला मान्य आहे आणि तरीसुद्धा विधेयक पारित झालं. साधी दुरुस्ती आहे ही. ही साधी दुरुस्ती एखाद्या गावाचं, विभागाचं नाव, सीमा बदलणे यासाठी केली जाते. एक दुसरी दुरुस्ती असते, विशेष दुरुस्ती. म्हणजे काय, तर जेव्हा सभागृहामध्ये जे काही लोक आहेत या सभागृहातल्या एकूण जे बहुमत आहे त्या बहुमताचं सभागृहातलं बहुमत म्हणजे साधारणतः 543मधले 272चं आपण असं गृहीत धरू. पण ही दुरुस्ती कधी होते, तर एक दोन नद्यांचा, दोन राज्यांचा, दोन सीमांचा प्रश्न सोडवायचा असेल तर अशी दुरुस्ती होते. कलम 368 क अतिविशेष दुरुस्ती. अतिविशेष दुरुस्ती काय आहे, तर वर पार्लमेंटमध्ये 272 खासदारांनी यस म्हटलं पाहिजे आणि खाली निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांनी यस म्हटलं पाहिजे. हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजेच राज्यसभेत सुद्धा यस म्हटलं पाहिजे. निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांची सहमती म्हणजे काय, तर राज्यसभेतही बहुमत आणि लोकसभेतही बहुमत मिळायला हवं, तर ते विधेयक पारित होतं. मग आता हे असं अतिविशेष दुरुस्ती जी असते ती कशासाठी वापरली जाते, तर अतिविशेष दुरुस्ती ही आपल्याकडे पहिलं या देशाचं नाव, त्या नावावर जर काही तुम्हाला जर फेरबदल चर्चा, काही महत्त्वाची चर्चा असेल तर 368 क मध्ये जावं लागेल. दुसरं, जर तुम्हाला जे त्याचं मूळ स्ट्रक्चर आहे आपल्या देशाचं, घटनेचं जे मूळ स्ट्रक्चर आहे, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, या स्ट्रक्चरमध्ये काही बदल करायचा असेल तर तुम्हाला 368 क म्हणजे लोकसभा राज्यसभा दुरुस्ती, बहुमताची दुरुस्ती ते करावं लागेल. तिसरं, तुम्हाला मूलभूत हक्कात बदल करायचे असतील तर. आणि आरक्षण विषय कुठे आहे, तर मी अगदी सुरुवातीला सांगितलं की तो मूलभूत हक्कामध्ये आहे, तो घटनेच्या प्रकरण 3 कलम 16(4 मध्ये आहे आणि तिथे तुम्हाला ती दुरुस्ती करावी लागते. त्यामुळे ती दुरुस्ती ही पार्लमेंटमध्ये होणार आहे. आता समजून घ्या, कट टू Maharashtra त येऊया. राजे हो, सध्या बहुमत कुणाचं आहे, तर भाजपाचं आहे. प्रश्न कुठे सुटणार आहे, दिल्लीमध्ये सुटणार आहे. पार्लमेंटमध्ये 272 खासदार कुणाचे, तर ऑब्व्हियसली सरकार भाजपचं आहे. यावेळेला थोडं संख्याबळ कमी झालं, मागच्या वेळेला तर क्लिअर कट मेजॉरिटी होती. राज्यसभेतली मेजॉरिटी अहो कधी नव्हे तेवढी, 100पेक्षा अधिक खासदार भाजपचेच. फार विशेष आहे. बरं, जर हा प्रश्न मग पार्लमेंटचाच होता तर मग इथं Maharashtra मध्ये जेव्हा श्री Manoj jarange यांनी उपोषण केलं आणि उपोषणाच्या नंतर ते मुंबईकडे निघाले आणि ते वाशीच्या तिकडे थांबले होते, तेव्हा Eknath शिंदेंनी छत्रपती शिवरायांची शपथ का घेतली?
काय त्यांना तेव्हा माहिती नव्हतं की ही शपथ चालणार नाही? काय तेव्हा त्यांना कळत नव्हतं की अरे आपल्या शपथेचा उपयोगच होणार नाही कारण आपल्याकडे पॉवर्सच नाही आहेत? का लोकांना ते भूलथापा देत होते? का लोकांना भ्रमित केलं जात होतं? आणि तेव्हा माझ्यासारखा एखादा माणूस अत्यंत तटस्थपणे हे जीव तोडून सांगायचा प्रयत्न करतोय, तर त्यावेळेला का आपण कुणीही लक्ष देत नव्हतात? आता माझं म्हणणं असं आहे की मी असं म्हटलं की श्री जरांगे हरले आणि फडणवीस जिंकले. खरं तर Manoj jarange यांनी दिलेला लढा हा अतुलनीय लढा आहे, अत्यंत महत्त्वाचा लढा आहे. Manoj jarange यांनी फार आपल्या जीवाची बाजी लावली, शारीरिक एवढे स्वतःला शारीरिक कष्ट सहन करून घेतले, परंतु जी गोष्ट कायद्यानेच होऊ शकणार आहे आणि कायदा बदलण्याची ताकद फक्त आणि फक्त आज घडीला केंद्रात भाजपकडेच आहे, तरीसुद्धा भाजपा एंटरटेन का बरं करते? जाणीवपूर्वक वेळखाऊपणा का करते? बरं, या सगळ्या सिनरिओमध्ये मागच्या काही काळ जर बघितला तर या सगळ्या बहुल मराठ्यांचा नेता म्हणून, संघर्ष योद्धा म्हणून श्री Manoj jarange यांचं नाव पुढे आलं. परंतु त्यांना विरोध करण्यासाठी भाजपनं जी लोकं पाठवली होती ती लोकं कोण होती नीट आठवा. प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, जी जी माणसं त्यांच्या अंगावर गेली ती ती सगळीच्या सगळी माणसं विधान परिषदेची माणसं होती, विधानसभेची माणसं नव्हती. म्हणजे विधान परिषदेच्या लोकांनी जरांगेंना जाणीवपूर्वक डॅमेज करायचा प्रयत्न करायचा आणि फडणवीसांनी हात वर करायचे. भेटायला छत्रपती संभाजीराजे, उदयनराजे, पवारसाहेब, Raj Thackeray, Uddhav Thackeray, अगदी सगळ्या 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 पक्षाचे लोक येऊन भेटून गेले, एक्सेप्ट फडणवीस. एका वेळी तर उपोषण सोडायला शिंदे सुद्धा येऊन गेले, परंतु फडणवीस नाही तिकडे फिरकले. फडणवीसांनी फक्त वेगवेगळ्या लोकांच्या मार्फत जरांगे यांच्यावरती हल्ले आणि प्रतिहल्ले ते चढवत राहिले. कधी गुणरत्न सदावर्ते, कधी प्रसाद लाड, कधी प्रवीण दरेकर, कधी अजून कोणी अजून कोणी, ही प्रत्येक माणसं त्यांना बोलत राहिली आणि ते प्रत्येक वेळेला झुंज देत राहिले. काही ठिकाणी म्हणजे जसं की वाशीचं ठिकाण किंवा काही असे जागा आहेत की त्या जागांमध्ये फडणवीसांच्या कूटनीतीला किंवा अगदी शिंदेंनी सुद्धा कुऱ्हाडीचा दांडा आणि गोतास काळ याप्रमाणे Maratha समुदायाचा विश्वासघातच केला. हा सगळा विश्वासघात होताना फडणवीस शांत स्थितप्रज्ञासारखे होते. आज मात्र फडणवीस सगळीकडून जिंकलेत, कारण कालपर्यंत जरांगे यांचं उपोषण सोडवण्याचे, मनधरणी करण्याचे सगळीकडून प्रयत्न व्हायचे, सगळे बडे बडे नेते जायचे आणि पण भाजपचा माणूस जवळ फिरकायचा नाही. संदीपान भुमरेसारखी लोकं वगैरे तिथे यायची. यावेळेला संदीपान भुमरे नाही आहेत तिकडे, यावेळेला दुसरी कोणीच माणसं नाही आहेत. माणूस कोण आहे तर Suresh dhas, भाजपचाच आमदार. ज्या भाजपने Maratha समुदायाचा प्रचंड विश्वासघात केला त्याच भाजपने अत्यंत शांतपणे एक Maratha नेतृत्व म्हणून Suresh dhas यांना हळूहळू प्रस्थापित करायला सुरुवात केली आणि कुठलाही संघर्ष होणार नाही, लोहा लोहे को काटता है, लोहा लोहे को काटता है अशा न्यायाने Suresh dhas इतक्या स्मूथली तिथे एस्टॅब्लिश झाले की आपल्या लक्षातच आलं नाही. फडणवीसांनी दुसरा गेम केला. एकीकडे दादांच्या पालकमंत्रीपद, रायगडच्या पालकमंत्रीपदात खीळ घातली आणि दादा आणि शिंदे गटामध्ये छान झुंज लावून दिली. त्याच वेळेला दादा गटाचा दुसरा माणूस इकडे Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याच्यासाठी सुद्धा स्वतः फडणवीसांच्याच पक्षाचे आमदार Suresh dhas मागणी करत राहिले, पण दुसरीकडून स्वतः फडणवीसच सांगत राहिले की नाही, या बाबतीतली जी भूमिका असेल ती दादांची भूमिका अधिकृत, माझी भूमिका अधिकृत नाही. बघा फडणवीसांची गेम किती भारी आहे ती. म्हणजे राजीनामा मागणार कोण तर धस मागणार. काय धसांची हिंमत आहे फडणवीसांच्या परवानगीशिवाय हे सगळं बोलण्याची? विशेष आहे हे. तिसरीकडे त्यांनी जरांगेंना सुद्धा बॅकफुटला टाकण्याचे प्रयत्न Suresh dhas यांना पुढे करून केलेले आहेत. हे कटू सत्य आहे, हे पटणारं नाही, परंतु हे पटवून घ्यावं लागेल. संतोष देशमुख साहेबांची हत्या ही भाजपने इष्टापत्तीसारखी अक्षरशः वापरून घेतली. ना देशमुख साहेबांच्या मारेकऱ्यांना शिक्षा होते, ना देशमुख साहेबांच्या कुटुंबाला न्याय मिळतोय. परंतु या हत्येचं वातावरण इतकं तापवलं गेलं की त्याच्यातून आपल्याला हवे असणारे सगळे इप्सित, एकेकाळी कट्टर म्हणजे मराठ्यांच्या रडारवर असणारे फडणवीस आता हळूहळू हळू ते मराठ्यांना फॉर करतील, होऊ शकतील अशा पद्धतीने Suresh dhas साहेबांच्या माध्यमातून ते वातावरण तयारही केलं जातंय. बघा, लक्षात येतंय का? अजूनही वेळ गेली नाही. Maratha आरक्षण किंवा एकूण आरक्षणाचा वाद जर ती लढाई लढायची असेल तर लक्षात घ्या, उपोषण हे ब्रह्मास्त्र आहे. आणि म्हणजे आंदोलन, मोर्चे, धरणे, ठिय्या, निवेदनं, पदयात्रा, घेराव हे सगळे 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 उपाय ज्या वेळेला संपतात त्यावेळेला आपण उपोषणाकडे वळतो. सगळ्यात शेवटचं टोक, आणि त्या शेवटच्या टोकाचं ब्रह्मास्त्र <coughs> जर निकामी ठरत असेल तर पुन्हा अलीकडच्या मार्गांवर येऊन त्याचा फायदा होईल का? त्यापेक्षा कायद्याची लढाई आणि कायद्याने आपण कशा पद्धतीने याच्यातनं वाट काढू शकतो? तर वाट काढण्याचा एकच पर्याय आहे, तो पर्याय असा जो मी मागेही सांगितला, पुन्हा एकदा सांगायचा प्रयत्न करते. ही स्टेट असेंब्लीमध्ये रिझोल्युशन पास करून घ्यायला पाहिजे. किती Maratha आमदार आहेत? 104. जर 104 Maratha आमदारांनी ठरवलं तर स्टेट असेंब्लीमध्ये रिझोल्युशन पास होऊ शकतं. स्टेट असेंब्लीने पास केलेलं रिझोल्युशन पार्लमेंटकडे ठेवावं, मुख्यमंत्र्यांनी सांगावं की आमचं स्टेटचं ठरलेलं आहे, पार्लमेंटकडे बहुमत आहे, पार्लमेंटने कायदा करावा, संपला विषय. परंतु मुख्यमंत्री असं करत नाहीत, कारण मुख्यमंत्री Devendra fadnavis यांना जर हे सगळे प्रश्न इतक्या चुटकीसरशी सोडवले गेले तर मग राजकारण करण्यासाठी इतर टूल ते काय उरतील? त्यामुळे त्यांना Maratha समुदायालाही आणि त्याच वेळेला ओबीसींना जितकी भीती दाखवली जाईल मराठ्यांची तितके ओबीसी भाजपला चिकटून राहतील. त्यामुळे त्यांना Maratha आणि ओबीसी या दोघांमध्ये भांडणं चालू ठेवण्यातच फडणवीसांचं स्वारस्य आहे, किंबहुना त्यांचा अल्टिमेट फायदा आहे. बहुजनांनो, कृपया हे समजून घ्या, कायद्याचा बहुजनांच्या फायद्याचा.